आबा बाबा बाबा, अर्पित आहे म्हशे काय करायला लागली तर रानात येऊन?
बसले.
पाईप कोण गोळा करायचा हा?
कंटाळा आलाय हो. बसू दे थोडे वेळ, कसं असं येऊन करायला.
अगं काय कटाळा आला म्हणून सांगते, आल्यापासून तर बघतोय बसली खुशाल मांडी घालून बसली, आणखी काय तर जनाची नाही मनाची ठेवा ग थोडीफार.
मग काय करू?
काय करू म्हणजे? माझा मान सन्मान आहे का नाही इथं रानात?
काय कसला माणसांना?
माणसं बघते तिकडं नी खुशाल बायको बसली म्हणते नी, नवरा काम करतोय बायलावणी आणि तू बसली उग मालकी नसली.
मी नाही. उगाच पदवी देत नाही ती बैलाची.
असली कसली पदवी म्हण.
ह्यालाच म्हणते ती मान सन्मान. ग बसा.
अल्ला का काय अर्पिता, तुला कुठं न्यावा का नाही ग? हा.
काय मी काय मागे लागली तुमच्या न्या म्हणून?
बघा माग लागलाय ना आता.
काय म्हणायला लागली मी?
बर बर, मग आता इथंच थांब, येऊ नको घरी. हा, चालतंय का?
तसं नाही म्हणलो मी.
मग काय ती काय म्हणते ती की आता मनाने आलं का नाही पक्षी झाडाखाली, तसं झालं का नाही आता? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
काय बरोबर आहे म्हणून सांगती. ते काम करा, ते पाईप गोळा कर फाटदिशी.
उठा, गोळा करा. बायाची कामं बायानीच करावं आणि गड्याची कामं गड्यानीच करा.